येथील आयर्विन पुलाला समांतर पुलाचं काम तातडीने पूर्ण करा हा पूल वाहतुकीसाठी लवकरात लवकर खुला करून नागरिकांची गैरसोय दूर करा असे निर्देश आमदार सुधीरदादा दादा गाडगे यांनी आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आरेविन पुलाच्या समांतर नवीन पुलाचं काम सुरू आहे आज या पुलाच्या उर्वरित कामाचे पाहणी आमदार गाडगे यांनी त्यावेळी ते, ते बोलत होते यावेळी माझे आमदार दिनकर तात्या पाटील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते आमदार गाडगे म्हणाले समांतर पुलाचे काम तातडीने पूर्ण करणं आवश्यक आहे त्यामुळे नागरिकांची गैरसोय दूर होईल वाहतूकही अधिक सुलभ होईल यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचा अध्यक्ष अभियंता कीर्तिकुमार मिरजकर यांना आमदार गाडगे यांनी पुलाच्या कामासंदर्भात सूचना दिल्या समांतर पुलाच्या कामाला आता अधिक गती मिळेल अशी अपेक्षा आहे त्यामुळे सांगली कलांसाठी लवकरच हा पूल वाहतुकीसाठी खुला होणार आहे यावेळी माजी नगरसेवक अजिंक्य पाटील गजानन अलदर भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शरद देशमुख प्रवीण पाटील शंकर पाटील विकास सोसायटीचा अध्यक्ष सर्जराव चव्हाण भरत बर्गे हरीश पाटील रवी बाबर हर्षल फल्ले नंदकुमार वाडकर तसेच पदाधिकारी सांगलीवाडीतील ग्रामस्थ परिसरातील नागरिक आदी उपस्थित होते आयरविन पुलाला समांतर पुलाचं काम वेगात सुरू आहे आमदार सुधीरदादा गाडगे यांनी शनिवारी या कामाची पाहणी केली आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना काम लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले त्यांच्यासोबत माझ्या आमदार दिनकर दत्त्या पाटील माजी नगरसेवक अजिंक्य पाटील गजानन नालदर शरद देशमुख प्रवीण पाटील रवींद्र बाबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता कीर्तिकुमार मिरजकर आदी अधिकारी उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी